हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि छान मस्त असा बटाट्याचा पराठा, म्हणजे आलू पराठा. आलू पराठ्याबरोबर आपण इथे घेतली आहे छान तांदळाची खीर. तांदळाच्या खिरीची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. पराठ्यामध्ये आपण एक अशी गोष्ट टाकणार आहे की ज्यामुळे मुलं जिथे एक पराठा खातात तिथे 2 पराठे खातील, याची गॅरंटी माझी. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी 4 बटाटे घेतले आहे, ते उकडून घ्यायचे. आता आपण इथे 10 ते 15 हिरव्या मिरच्या, लसूण आवडीनुसार, अद्रक आणि जिरे आणि हा मध्यम आकाराचे 3 कांदे आहेत, ते आपण छान बारीक चिरून घेतले आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईत साधारण 2 चमचे इतकं तेल घातलं आहे. आता तेल छान तापल्यानंतर आपण तेलामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता छान तोडून घातला की त्याचा स्वाद आणखीन खुलून येतो. मोहरी, जिरे आणि त्यात घालणार आहोत थोडंसं हिंग. हिंग घातल्याने बटाट्यामुळे जो वाताचा त्रास होतो त्याचं प्रमाण कमी होतं. आता कढीपत्ता छान परतल्यानंतर आपण त्यात चिरून घेतलेला सर्व कांदा टाकणार आहोत आणि कांदा छान परतून घेणार आहोत. मुलांना रोज रोज टिफिनमध्ये काय द्यावं हा नेहमीचाच प्रश्न असतो. त्यासाठी हा आपण आलू पराठा झटपट बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. अतिशय टेस्टी आणि झटपट होणारा. आता कांदा छान परतला आहे. आता त्यात मीठ टाकूया चवीनुसार. आपण जे हिरवी मिरची, अद्रक, लसूण घेतले आहे ते मिक्सिंग जारमध्ये घालून छान बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यामध्ये जिरे घातल्याने भाजीला एक वेगळाच स्वाद येतो. आता आपण जे वाटून घेतलेले हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट आहे ती आपण कांद्यामध्ये घालून घेऊया आणि छान परतवून घेऊया. इथे मी 15 ते 17 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता.
परंतु पराठा थोडा तिखट असला तरच त्याची चव छान येते. इथे मिरची आपल्याला जवळपास 5 ते 7 मिनटं छान प्रकारे परतवून घ्यायची आहे. आता यात आपण घालणार आहोत हळद साधारण अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा आणि छान पुन्हा 2 ते 3 मिनटं परतवून घेऊया. 2-3 मिनटानंतर आपला मसाला छान परतवून होतो. आता आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहे त्याचे छान बारीक काप करून आपण ते परतवून घेऊया. बटाटा परतत असताना आपल्याला शक्य होईल तितका आपण बटाटा छान मॅश करून घेऊया. तो शिजत असताना मॅश केल्याने त्याचा स्वाद खुलतो. अगोदरच आपण मॅश करून आणि मग भाजीत घातला तर त्याला इतका स्वाद येत नाही जो शिजत असताना त्याला मॅश केल्याने येतो. शक्य होईल तितका आपण बटाटा मॅश करून घेऊया आणि झाकण ठेवून तो 2 ते 3 मिनटं छान वाफेवर होऊन देऊया. बटाटा आधीच आपण उकडून घेतल्यामुळे जास्त काळ लागत नाही बटाटा शिजायला, परंतु झाकण ठेवून शिजवल्यानंतर बटाट्यामध्ये एक छान मॉइश्चर तयार होतं, ज्यामुळे जास्त काळ पराठा बनवून ठेवल्यानंतरही तो सुका लागत नाही. तुम्हाला जर गरमागरम पराठे खायचे असतील लगेच तर तुम्ही झाकण न ठेवून शिजवली भाजी तरी चालेल, परंतु तुम्हाला जर मुलांना टिफिनमध्ये द्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे बटाटा शिजवून आणि मग त्याचे पराठे बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. आता आपण 2 बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यात घालूया. आता 2 ते 3 मिनिट छान परतवून घेऊया आणि भाजी थंड करायला ठेवूया. आपली भाजी तयार आहे. आता ह्या भाजीमध्ये हेच ते सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे जे आपण घालणार आहोत, जेणेकरून मुलं आवडीने पराठा खातील. हे आहे चीज क्यूब. छान आपण चीज क्यूब किसून पराठ्याच्या भाजीमध्ये घालून घेऊया, जेणेकरून पराठ्याला एक छान टेस्ट येते. आणि मिरची जास्त घालण्याचं कारणही हेच आहे, चीजमुळे भाजीचा तिखटपणा हलकासा कमी होतो, तो कमी होऊ नये आणि पराठा छान चमचमीत लागावा म्हणून घालताना थोडी मिरची जास्त घालायची. आता आपण पराठा लाटून घेऊया.
आता ह्या पिठाच्या उंड्यात आपण हे सारण छान भरून घेऊया आणि पराठा लाटून घेऊया. भाजी छान झाकण ठेवून शिजल्यामुळे आपला पराठा फुटत नाही. अशा प्रकारे सगळीकडनं व्यवस्थित दाबून आपण हा उंडा तयार करून घेऊया आणि छानपैकी पराठा लाटून पराठा लाटत असताना फार जोर न देता हलक्या हाताने हळूवारपणे पराठा लाटला तर तो कधीच फुटत नाही. ही आहे पंचपक्वान्न टीप. आता एका बाजूला आपण तवा तापवायला ठेवूया आणि छानपैकी पराठा दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. आपला पराठा रेडी आहे, आता भाजून घेऊया. छान दोन्ही बाजूनी आपण बटर किंवा तूप किंवा तेलही लावून हा पराठा छानपैकी भाजून घेऊया. आपला पराठा तयार आहे, सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत चविष्ट.